जिल्ह्यातील दारूबंदीच्या संदर्भात चर्चा झाली आणि मी आग्रही मागणी माझी आहे की जिल्ह्यातील दारूबंदी पूर्णतः फसलेली आहे आणि लगेच दारूबंदी उठवावी आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दारूबंदी उठवून त्याबरोबर गडचिरोली जिल्ह्यातील सुद्धा दारूबंदी उठवण्याची मागणी मी कॅब काल कॅबिनेटपुढे केलेली आहे. आता या संदर्भात या आठवड्यामध्ये एक्साईज मिनिस्टर आणि होम मिनिस्टर आणि पालकमंत्री म्हणून मी या आठवड्यामध्ये ती बैठक होईल. म्हणजे अधिवेशन आज आणि उद्याचं दोन दिवसाचं अधिवेशन संपल्यानंतर ती बैठक होईल आणि बैठकीनंतर कॅबिनेटपुढे हा प्रस्ताव आणायचा विचार होईल आणि कॅबिनेटमध्ये बऱ्याच मंत्र्यांनी त्याला अनुकूलता दाखवलेली आहे.